दौंडमध्ये शरद पवार यांनी घेतली राहुल कुल यांचे कट्टर समर्थक प्रेमसुख कटारिया यांची भेट. नागरिक संरक्षण मंडळाचे अध्यक्ष प्रेमसुख कटारिया यांची घेतली भेट. प्रेमसुख कटारिया यांच्याकडे गेल्या अनेक वर्षांपासून दौंड महानगरपालिकेची सत्ता आहे. प्रेमसुख कटारिया भाजप आमदार राहुल कुल यांचे निकटवर्तीय आहेत. शरद पवार, प्रेमसुख कटारिया आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये बंद दरवाजाआड चर्चा. प्रतिनिधी संतोष जाधवसह AVB Majha, दौंड.
आपण सुद्धा त्याच वेळेस कॉलेजची मागणी केली होती, आपल्याला लक्षात तरी होता. आपण मुख्यमंत्री होता आणि शेवटच्या ह्याच्यात मी मागणी केली होती की कॉलेज मिळावं आणि त्या दरम्यान मग मला त्याच्यानंतर मिळाला. मग ते सगळे हळूहळू जवळपास पंधरा वर्ष मी नॉन ग्रँटेबलच चालवले. आता फक्त बी एस सी ग्रँटेबल, बाकी सगळं नॉन ग्रँटेबलच आहे अजूनही. कॉलेज सिनियर मी चालवतो पण अजूनही चालवतो.
नॉन ग्रँटचा मोठा इश्यू राज्यातच आहे.
तिन्ही चालू आहे. आत्ता परवाच नॅकचं होऊन गेलं, काही प्रॉब्लेम नाही. आता मी दिलं, पीएचडी दिलं. बाकी काय?
मुलं बाहेर थांबा ना, पाच मिनिटं बोलू दे त्यांना. काय नाही लागत दादा, त्यांना बोलू द्या शांतपणे.
आतले जे लोकल असतील ना कार्यकर्ते, ते बाहेर कर्नल भाभीला यांना जाऊन दे ना आतमध्ये. ए सचिन, आपले लोक लोकल बाहेर.